महाराष्ट्र नंबर वन कसा भाऊ? खाऊन खाऊन ना सगळीकडे खायलाच द्यायचं. इंडस्ट्री टाकायची असेल तर प्लॉट सुद्धा ब्लॅकमध्येच घ्यायचा, असा नंबर वन ना. सगळ्या सिटीज ज्या आहेत त्या स्मार्ट म्हणून जाहीर करायच्या आणि स्मार्टली खायचं, याच्यात नंबर वन. कशात नंबर वन? माफियागिरीमध्ये नंबर वन. इथे मोठ्या गाडीचा एकदम मोठा अपघात होतो, ती पोर्शेचा, आणि निबंध लिहून सोडतात, त्याच्यात नंबर वन. माणिकराव कोकाटे सदनिका भिकारी दाखवून सदनिका खातात, 30 वर्षानंतर निकाल लागतो आणि म्हणतात केस जुनी झाली. आणि त्याच्या पुढं काय म्हणतात की आता हे दोनदा तीनदा निवडून आलेले आहेत, लोकांची इच्छा आहे तेच राहावे आणि परत खर्च होईल निवडणुकीला, याच्यात नंबर वन. का तो एक आपला न्यायाधीश आत्ता बोंबलून उठतो, म्हणतो माझा न्यायालयांवर विश्वास नाही, याच्यात नंबर वन. महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये साऊथ इंडियन जी राज्य आहेत त्यांचे रस्ते बघा. आज इथं समृद्धी महामार्ग, सगळे महामार्ग जे तुम्ही तयार केले त्याच्यात तुम्ही सारखा सारखा बेकायदा टोल नाके बनवून ठेवलेले, पिंपळगावचा आणि घोटीचा बेकायदा, नंतर धुळ्याचा आणि शिरपूरचा बेकायदा, बेकायदा टोल नाक्यांवरून वसुली मोठ्या प्रमाणावर, याच्यात नंबर वन. तिकडं तुमच्या शहापूरचा टोल नाका, भिवंडीचा टोल नाका, सगळीकडं खड्डे, हे जे बोलतोय मी त्या सगळीकडं खड्डेच खड्डे, खड्डेच खड्डे, त्याच्यात नंबर वन. आणि टोल वसुलीत आम्ही पुढंच पुढं, पुढंच पुढं, लुटीत पुढंच पुढं. हे कमी म्हणून का काय, रस्तोरस्ती पोलिसांच्या साथीनं खाजगी फायनान्स कंपन्यांच्या बेकायदा वसुल्या पोलिसांच्या आशीर्वादानं रस्त्यात जगूच द्यायचं नाही कुणाला, याच्यात नंबर वन. जागोजागी पोलीस रस्ते अडवून सरळ एंट्र्या खातायत आणि मागणं नंबर प्लेटचे फोटो काढून वेगवेगळे दंड टाकतायत, प्रत्येक वाहनावर टाकतायत. टू व्हीलर सुद्धा कमी पडते, थ्री व्हीलर कमी पडते, four wheeler, five wheeler, six wheeler, seven wheeler, 16 wheeler, 14 wheeler, 12 wheeler सगळ्या कमी पडताय तुम्हाला. मागून पुढून टॅक्स आणि दंड आणि लाच याच्या वसुलीत नंबर वन. Number one, number one कशात? सगळ्या अवैध धंद्यांमध्ये नंबर वन, 2 नंबरच्या धंद्यांमध्ये नंबर वन, स्मगलिंगमध्ये नंबर वन. नाशिकमध्ये MD drugs kilo किलोनी, kilo किलोनी, शेकडो किलोनी सापडतं, त्याच्यात नंबर वन. नंबर वन कुठं? अहो त्या केरळातला आत्ता फोन आला होता एका ड्रायव्हरच्या अनुभवाचा, म्हणे नो एंट्रीत जर ट्रक सापडला तर सांगतात तुम्ही नो एंट्रीत चुकीचे आलेला आहात आणि सोडायला येतात पोलीस. कुठं ते पोलीस आणि कुठं हे पोलीस, कुठं त्यांचं पोलिसिंग आणि कुठं आपलं पोलिसिंग, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, म्हणे नंबर वन. अरे सगळं चुकीचं, काही नंबर वन वगैरे नाही. लोकांच्या डोक्यामध्ये तुम्ही माती भरून ठेवली. शिक्षणाचं काय करून ठेवलं हो तुम्ही? आरोग्याचं काय करून ठेवलं? सगळे सिव्हिल हॉस्पिटल बंद. शिक्षणाच्या सगळ्या माध्यमातनं शिक्षण माफिया सगळ्यांचीच करतायत लूट.
सगळे हॉस्पिटल माफिया करतायत लूट. कशाचे नंबर वन? कुठं नंबर वन? लुटीत नंबर वन, लुटीत नंबर वन. एकही क्षेत्र सोडलेलं नाही तुम्ही. सगळ्या सरकारी कार्यालयांमधून रेट फक्त आता लाचेचे फलकांवर लावायचे राहिले, तिथंच मात्र आपण नंबर वन नाहीये. वा तिथं नंबर वन म्हणे नंबर वन. काही नंबर वन वगैरे नाहीये. धूळ फेकायचे काम आहे. सर्वत्र लूट, टोल नाक्यांवर लूट, सगळीकडं लूट, बँकांमध्ये लूट, शाळांमध्ये लूट, कॉलेजांमध्ये लूट, हॉस्पिटलमध्ये लूट, रस्त्यावर लूट, ऑफिसेसमध्ये लूट, सर्वत्र लूट. मंत्रालयात तर फार मोठी लूट, MIDCत लूट. लुटीला काहीही मर्यादा नाही. एवढंच काय, महानगरपालिकेच्या गार्डनमध्ये सुद्धा लूट, सगळ्या महापालिकेच्या वेगवेगळ्या भूखंडांवर लूट. एवढंच काय, कचऱ्यामध्ये सुद्धा लूट. सगळे आमचे डम्पिंग यार्ड आहेत ना, लुटीचे केंद्र आहेत, लुटीचे आगार आहेत. घंटागाडीमध्ये लूट, संडासात लूट, सगळीकडे नंबर वन. कशाचे रे number one? Just have a fun.